हरित क्रांतीचे जनक, नोबेल पारितोषिक विजेते Norman Borlaug यांनी गव्हाच्या विकसित आणि निरोगी जाती निर्माण केल्याने जगामध्ये गव्हाचं प्रचंड उत्पादन झालेलं आहे. त्यांच्या नावानं महाराष्ट्रामध्ये ऑर्गॅनिक औषधी खतं निर्माण करणारी कंपनी असून त्यांच्या कंपनीकडून ऑर्गॅनिक औषधं आणि खतं निर्माण केलेले आहेत. एक प्रायोगिक तत्वावर त्यांनी एक डेमो घेण्यासाठी माझ्याकडं बीज प्रक्रिया करण्यासाठी जे औषध पाठवलेलं आहे, बीज प्रक्रिया कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या पंधरा दिवसाखाली मी काही आठ नऊ एकर मध्ये हरभरा पेरणी केली, त्यावेळेस त्यांनी ही पाठवलेलं जे औषध आहे ते लावलेलं आहे, परंतु आता त्याची उगवण शक्ती झालेली आहे. जे बुरशीनाशक आहे, रोग प्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये आहे आणि त्याचबरोबर याची उगवण शक्ती अतिशय जोमदार आहे. हे बीज प्रक्रियासाठी कशी लावायची हे दाखवणार आहे. त्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे औषध लावायचे आहेत. हे डॉक्टर जी हे लिक्विड द्रवण आहे, त्याचबरोबर हे सेकुरा प्लस नावाचे एक पावडर आहे. हे दोनच औषधे आपल्याला बीज प्रक्रियेसाठी वापरायचे आहेत. मी मागच्या पंधरा दिवसाखाली पेरणीला वापरलेली आहेत आणि अतिशय चांगला त्याचा रिझल्ट मला मिळालेला आहे. हे बीज प्रक्रियेसाठी कसं वापरायचं, ते बीज बियाला कसं लावायचं याचा मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. हे दोन प्रकारचं हे औषध बीज प्रक्रियेसाठी वापरायचे. त्यामध्ये हे लिक्विड मध्ये आहे, डॉक्टर जी हे लिक्विड आहे आणि सेकुरा प्लस ही एक पावडर आहे. आता आपण साधारणतः एक दहा किलो हे हरभऱ्याचं बियाणं घेतलेलं आहे. आता त्याला आपण लावायचं. साधारणतः दहा किलोसाठी हे आपल्याला पन्नास ग्राम, त्यानंतर आपल्याला हे सेकुरा प्लस एक चमचाभरच घ्यायचं आहे, ह्याचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं, हे यामध्ये टाकायचं. त्यानंतर हे द्रवण, या द्रवणामध्ये जे आपण पन्नास ग्राम लिक्विड घेतलं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि परत हे ढवळून घ्यायचे. आपल्याला या बियावर हे द्रवण असं टाकायचंय, एका ठिकाणी असं थोडंसं पसरून टाकायचंय. हे अशा पद्धतीनं हे आपल्याला गुळून घ्यायचं. अगदी दोन मिनिटं लागतात हे औषध सर्व बियाला समान लागतं. हे आपल्याला पूर्ण औषध या बियाला आता लागलेलं आहे.